खिर्डा येथे संत काशिनाथ बाबा प्रगटदिन सोहळ्याची सांगता, दहा हजार भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. खिर्डा येथील श्री काशीनाथ बाबा संस्थानच्या वतीने आयोजित संतश्रेष्ठ काशीनाथ बाबा प्रगट दिन सोहळा मंगळवार जानेवारी सत्तावीस रोजी भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सोहळ्याची सांगता भव्य महाप्रसादाने झाली असून परिसरातील सुमारे दहा हजार भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. आध्यात्मिक कार्यक्रमांची रूपरेषा. वीस ते जानेवारी सत्तावीस दरम्यान चाललेल्या या सप्ताहात दररोज पहाटे पाच वाजता काकडा भजन आणि सकाळी हरिपाठाने दिवसाची सुरुवात होत असे. भाविकांना आध्यात्मिक ज्ञानाची शिदोरी देण्यासाठी दररोज सकाळी नऊ ते बारा आणि दुपारी तीन ते पाच या वेळेत श्रीमद भागवत कथेचे निरूपण करण्यात आले. रात्रीच्या सत्रात नामवंत कीर्तनकारांच्या हरिकीर्तनाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भजनी मंडळांचा सहभाग. सप्ताहामध्ये विविध गावांतील नामांकित भजनी मंडळांनी आपली कला सादर केली. यामध्ये प्रामुख्याने खिर्डा येथील गुरुदेव भजनी मंडळ व एकतरी भजनी मंडळ, ब्राह्मणवाडा येथील विश्वनाथ महाराज भजनी मंडळ, मालेगावचे मालनेश्वर भजनी मंडळ, शिरपूरचे जानगीर महाराज भजनी मंडळ आणि जवळका येथील श्री नाथ नंगे महाराज भजनी मंडळ यांचा समावेश होता. कीर्तन आणि सांगता. सोमवारी हरिभक्त पारायण ह भ प ज्ञानेश्वर महाराज भुतेकर यांचे विशेष कीर्तन झाले. मंगळवारी सोहळ्याच्या सांगताप्रसंगी सकाळी अकरा ते एक या वेळेत हरिभक्त पारायण ह भ प संदीप महाराज पोफळे यांचे काल्याचे कीर्तन पार पडले. कीर्तनानंतर दुपारी तीन वाजेपासून महाप्रसाद वाटपास सुरुवात झाली. मान्यवरांची उपस्थिती व परिश्रम. याप्रसंगी माजी आमदार विजयराव जाधव यांनी संस्थानला भेट देऊन दर्शन घेतले. सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी संस्थानचे अध्यक्ष संतोष सरोदे, माजी प्राचार्य वसंतराव राठोड, बी के राठोड, संतोष पवार यांच्यासह सर्व विश्वस्त मंडळाचे सदस्य व ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. जावेद भवानीवाले, वाशिम जिल्हा प्रतिनिधी.